नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये. आणि मित्रांनो, हो आठवड्यातून दर शनिवारी हा बाजार भरतो. शिरूर तालुका पुणे जिल्हा इथे हा बाजार आहे. आणि मित्रांनो, ह्या बाजारचं एक वैशिष्ट्य म्हणजे खूप लांबून लांबून इथं माल विक्रीसाठी येतो आणि व्यापारी वर्गसुद्धा खरेदी करण्यासाठी येतात. तर इथं पहा, शेळ्या, मेंढ्या, त्यांचे पिल्ले, बोकड सर्व विक्रीसाठी असतात आणि लाखो रुपयांची इन्कम होते पहा इथं उलाढाल होते. तर हा शनिवारचा बाजार मित्रांनो दर शनिवारी असतो, शिरूर तालुका पुणे जिल्हा. आणि सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत हा बाजार चालतो मित्रांनो. तर आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे सर्व शेळ्यांच्या पिल्लांच्या किमती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्की व्हिडिओ मित्रांनो आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती मिळेल. हो, काय किंमत सांगली? 35,000. मारित आहे तो.
मारित नाही देव आता बाजार येण्याने करतोय गपरे.
35,000 द्यायचं केवढ्याला?
देऊ आपला 32,000पर्यंत.
32. वस्तू एकच नंबर आहे, पण कामच करीन एखाद्या.
काम काय करणार ते आता बाजारात आल्यावर आहे 2 वर्षाचे.
किती दिवसाचा आहे? 2 वर्षाचा. किती दाता होय? 4 दात. नंबर सांगा तुमचा.
या 7745069648 निलेश गायकवाड रामलिंग.
वजन किती असेल अंदाजे?
वजन तरी अंदाजे 85 किलो.
पहा मित्रांनो, 85 किलो याचा अंदाजे वजन आहे. 35,000 किंमत सांगा, त्यात 32,000 त्यांना द्यायचं आहे. चांगला आहे, बिटलचा क्रॉसमधून आहे. तर कॉन्टॅक्ट करू शकता ह्या नंबरवर. तुमची सेवा काय आणली?
करड आहे, करड आहे.
कोणते काय सांगितले त्यांचे?
करडच 12,000
12,000 प्रत्येकी.
प्रत्येकी पाच. हे ते करतो
किती दिवसाचे?
करड आहे ती 5 महिन्याची.
5 महिन्याचे. वजन किती असेल बरं?
आता वजनाचं काय सांगता येते नेमकं एवढं?
देणार कसे?
देऊ 11 पर्यंत.
11 द्यायचे.
हा, हे यांचा घ्या, यांची करड, यांचा घ्या व्हिडिओ घेऊ.
तुमचे का? हा, चॅनल चॅनल
मेरा भी चैनल है.
होय. हो, काय किंमत सांगितली यांची?
हा,
काय किंमत सांगितली?
यांची काय 5.5.
5.5 सांगितले का? किती आहे सगळे?
नऊ आहे.
किती दिवसाचे आहेत?
आहे 3, 3.5, 4 महिने.
देणार कसे फायनल?
फायनल देऊ 5.
5 नाही. घरी शेळ्या वगैरे?
आहे 10-15.
कोणतं गाव तुमचं?
मलठण शिंदेवाडी.
अरे वा, जवळच आहे मग.
नमस्कार पाहुणं, काय किंमत सांगली याची? 16,000. किती दिवसाचा आहे? 9 महिन्याचा होय. वजन किती असेल अंदाजे? देणार केवढ्याला फायनल? 15,000. घरी शेळ्या आहे का? नंबर सांगताय तुमचा?
8605943941.
बघा चांगला बोकड आहे, कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलाय, त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्ही आणली काय? आपली घरची आहे का? का बरं आणली? काय किंमत आहे? 17,000. देणार केवढ्याला? 16ला. बघा बिट्टलची शेळी आहे, चांगली आहे. 17,000 किंमत सांगा, त्यात 16ला द्यायची म्हणतात. याची काय किंमत सांगितली? 15. किती दिवसाचा आहे? होय. द्यायचा केवढ्याला फायनल? हा 14. बघा याची 15,000 किंमत सांगितली, 14ला द्यायचं आहे. घरी किती शेळ्या आहेत? पहा हिचा व्यवहार झालाय. कितीला दिली? पहा 14,500ला हिचा व्यवहार झालाय. बिट्टलची शेळी आहे. काय किंमत सांगितली? 10,000. द्यायचा केवढ्याला? द्यायचा केवढ्याला? हा 5,000. 5,000ला द्यायचं काय? हो, काय सांगितलं याचं?
नाही घेतले आम्ही.
केवढ्याला घेतली? 15,000. अरे वा, चांगला आहे. कोणतं गाव तुमचं? काय किंमत सांगितली याची? हा 16,000.
देणार केवढ्याला? देणार केवढ्याला?
15
15 पर्यंत द्यायचं काय? कोणतं गाव तुमचं? शिरूरचे. किती दिवसाचं आहे?
दिवाळीला होईल वर्ष.
दिवाळीला वर्षाचं आहे का? चांगलं आहे पिल्लू. काय किंमत आहे?
10.5.
10.5.
बोकडे दोन्ही.
होय, चांगले आहेत पिल्लं. देणार केवढ्याला?
बोला ना तुम्ही काय बोलता.
आपला यूट्यूब चॅनल आहे.
हा बघा मागच्या हप्ते पाहिलं तर मी तुम्हाला.
होय,
काय देणार तुम्ही?
आता माझा यूट्यूब का नाही.
10.5 म्हणलोय.
होय,
बोकडे दोन्ही पण.
बोकडं चांगले आहेत.
कळलं पण कसे क्वालिटी वाले बच्चे. 10.5 सांगितले, लय नाही सांगितलं. लोक यांचे 13 सांगत.
द्यायचे केवढ्याला तुम्हाला फायनल?
फायनल 9.5 पर्यंत देऊन टाकू बा.
9.5 पर्यंत द्यायचे काय?
आहे का नाही? आला.
अरे वा, चांगले आहेत दोन्ही बोकाड आहेत, पाळाय दुखते आहेत. काय सांगितलं शेळ्यांचं?
काय
डोक्याला आद्या करता का? आवडत विषय संपला. काय सांगितलं शेळ्यांचं?
चला मोकळे.
दिल्या काय? कसं दिल्या? 10-10 हजारांनी दिल्यात का? पहा ह्या शेळ्या 10-10 हजारांनी दिल्यात. ह्या पण दिल्या का? ह्या कशा दिल्या? 6 हजारांनी.
दोन 15,000 रुपयाला कळलं ओपले तिथे.
काय सांगितले बोकडाचं? 20,000. देणार केवढ्याला? द्यायचा केवढ्याला फायनल?
मी सांगितलंय ना तुम्हाला.
कमी सरच नाही का? 20च द्यायचा का? अरे वा. याचं काय सांगितले? याची काय किंमत आहे? 18,000 फायनल. पहा याची 18,000, याची 20,000. काय सांगितले शेळीचं? काय सांगितले? 15,000. किती दिवसाची गाभण आहे? तरी अंदाज
जवळ आलेली.
जवळ आली का?
हा, अरे ते म्हणजे किती काय तारीख आलेली. हा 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 मागा तुम्ही माझ्या जीव काय काय करणार फायनल?
केवढ्याला देणार आहे फायनल? केवढ्याला द्यायची? आता तुम्हाला केवढ्याला द्यायची फायनल सांगा.
14 देऊ फायनल.
हा 14ला.
14.
हा पहा 15 किंमत सांगितली, 14ला द्यायची. एक महिनाभर टाइम असेल नाही का?
नाही महिना घ्यायची पाहुणे का? अरे तुम्ही 15 दिन आठवडे.
महिना पण नाही घ्यायची.
हे काय महिना घेईन का?
गाव कोणतं तुमचं?
आमच्या गाव उरगाव.
बरोबर. घरी शेळ्या आहेत का? नाही खपली तर घरी नेणार काय?
मग काय इथं ठेवणार?
नंबर बिंबर द्या तुमचा.
नंबर मोबाईलच बंद झालाय.
हा काय
काय होते?
काय किंमत सांगितली? हा
22.
22,000. किती दिवसाचा आहे?
2 वर्षाचा होईल.
2 वर्ष म्हणजे दात झाले असतील पूर्ण. देणार केवढ्याला फायनल?
आणि 20ला जाऊ.
20ला देणार काय? नंबर बिंबर येईन का सांगता? सांगा बरं मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
81
81
49
49
10
10
61
61
02
02. पहा यांनी नंबर सांगितलाय आणि 22,000 किंमत सांगत आहेत. 20,000ला फायनल देणार आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, नाही खपला तर घरी नेला तर तुमच्या घरी या मोबाईलवरून एखाद्याला पटला तर घरी येतील तुमच्या. तुमचं गाव पत्ता सांगा बरं.
रायगाव रायगाव.
हां, रायगाव. आपल्या शेळीचं काय सांगितले? हां, 14. 14,000 देणार केवढ्याला? देणार केवढ्याला? 14लाच. पहा ही गाभण आहे आणि 14,000 किंमत सांगत आणि द्यायची तेवढ्यालाच. तर पहा चांगली शेळी आहे. किती दिवस टाईम येईल अजून? 15 दिवस टाईम आहे. किती शेळ्या आहे तुमच्या?
तरी 10-12 वर्ष.
चांगला बोकड आहे बघा. कोणाला घ्यायचा असेल तर कोणती जाते पण ही?
जाता तर मला नाही सांगता येत.
बिटल नाही.
विठ्ठल नाही की.
त्याची काय किंमत सांगितली? 20,000. किती वेळात आलाय?
चौथी.
चौथ्यांदा आहे का? किती टाईम आहे अजून खाली व्हायला?
8-10 दिवस.
8-10 दिवस. देणार केवढ्याला?
तरी कमी जास्त 18, 17, 18.
पहा 20,000 याची किंमत सांगितली आणि 17-18 हजाराला द्यायची त्यांना. शेळी चांगली आहे बघा, पारंब्या वगैरे. तुमचा नंबर सांगता का?
77 96
77 96 81 74 73.
81 74 73.
पहा यांनी नंबर पण सांगितलेला आहे आणि कमी सरस करून देतील. समजा यांची नाही खपली तर घरी नेतील आणि घरी जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
बाजारामध्ये
राम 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 राम. काय सांगितलं शेळ्यांचं?
13.5.
13.5. गाभण आहेत का खाटे आहेत?
आता काय गाव काय
देणार कशा? 13.5 सांगितले, देणार कशा?
12.5.
12.5. पाच 13.5 किंमत सांगा त्यात आणि 12.5 द्यायचे म्हणतात. काही खाटे आहेत, काही गामणी. गाव कोणतं तुमचं?
पारगाव, वाळून पारगाव.
वाळूंज पारगाव. नंबर सांगताय का?
काय सांगताय नंबर? ऑनलाईन दारू म्हणून नंबर आहे ना.
काय सांगितलं शेळ्यांचं?
सांगायला आहे 18,000 रुपये.
सांगायला 18,000, द्यायला
देऊ 17 17.5 पोत.
कोणतं गाव तुमचं?
पारनेर.
पारनेर. आपल्या घरचेच ना?
घरचे शेळ्या आहेत.
पहा चांगल्या शेळ्या आहेत बघा. तुमचा नंबर सांगताय?
93 56 29 33 50.
93 56 29 33 50. पहा यांनी नंबर सांगितलेला आहे. चांगल्या शेळ्या आहेत. घरगुती पाळायसाठी जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
घरगुती शेळ्या आहेत.
नाही खपल्या तर ते घरी नेणार आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्हाला मिळतील. काय किंमत सांगितली यांची? दिली काय? कशी दिली? कशी दिली?
ती दिली 41.
41 म्हणजे 4100 दिली का सगळी? पहा मित्रांनो, ही 4100 सगळी दिली. हो, काय घेतले? घेतलं काय मग? राम राम. काय किंमत सांगितली यांची?
यांची किंमत 10 सांगितली.
10,000.
हा गाभण येते
किती दिवसाच्या गावाने?
आता आल्यात 15 दिवसात.
गावरान उस्मानाबादी काय? देणार कशा बरं?
देऊ ना हिशोबाने 9.5 नाही देऊ.
9.5. नंबर सांगताय तुमचा?
98 50 53 56 52.
पहा यांनी 10 आणि किंमत सांगितली, 9.5 द्यायचं त्यांना. आणि सगळ्या गाभण आहेत, चांगल्या आहेत, उस्मानाबादी गावरान. तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. यांची काय किंमत सांगितली?
26 26.
हां, 26,000. देणार केवढ्याला?
तीनच 26 सांगेल.
तिघांचे 26.
हा,
आपण देणार केवढ्याला?
22 पर्यंत देऊ.
पहा यांनी 26,000 किंमत सांगितली यांची, देणार 22,000ला. गाव कोणतं तुमचं?
कौठे माई.
कवठे माई. पाहुण्याचे मग.
हा,
तुमचा नंबर सांगताय?
9665 429173.
घरी किती शेळ्या आहेत?
घरी 10 आहे.
अरे वा.
ते त्यालाच मी पाठवले.
नेमकी सांग, नेमकी सांग.
हा एकच.
मला बाजूला घेऊन सांग फक्त एवढ्याला द्यायची.
14.5 घेतान का?
तू किती सांग, मी बोलन त्याच्या पुढचं नाही बोल.
नाही आता नेमकं
मी जर बोललो तर तुला ऐकावं लागेल. मला काय तुझ्या बिचारा 100 देणार नाही आणि तुझ्या म्हाताऱ्याकडून फक्त बिडी वडितो, एवढंच भांडण आहे माव, याच्यापेक्षा काही.
बोला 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 बोला
मी म्हणते का तुम्हाला
बोला तुम्ही बोला.
हा बोला बोला.
दलाली म्हणलंय का तुम्हाला?
13,000 रुपये.
यायला मागून नाही गेले का ते? मग त्याला
तेच नाही, 13ला मागितलं मी मागतोच काय.
16.5 सांगितले. मग 16.5 म्हणले का मी तुम्हाला? घेणाराला काय म्हणलं? 14.5 घ्यायचे. मी म्हणलं का 16.5 सांगितले?
या 14ला व्यापार करून दाखवू.
हा
हा, गापाला मागत मी देत नाही, पण जाऊ दे आता आपलं तिथे.
14ला व्यापार करा. 14ला माझ्या माझ्या पुढे 14ला व्यापार करू.
बरं घ्यायची काय नाही तर बंद आहे ते डायरेक्ट खरे.
या.
यांचे काय सांगितले?
यायचे सांगायला 45,000.
45,000. द्यायला
बोलायचं.
बोलायचं 30,000. पहा यांची 45,000 किंमत सांगितली. चांगल्या शेळ्या आहेत.
काय दोन चार आणल्यात फक्त, आज मोठ्या शेळ्या नाही आणल्यात.
काय किंमत सांगितली?
तिथे 12.5 इथे सांगत होत, तिथे 14.5 सांगत होत, ते दोघीचे 35,000 सांगत होत.
हां हां, ह्या जोडीचं 35,000.
या जोडीचे 35,000 दोन्ही गाव.
ह्या जोडीचं
ते जोडीचे 45,000 सांगत होत, सांगत होतो.
हा मग देणार केवढ्याला हा जोड?
देणार देऊ 30,000 दोन्ही.
30,000ला हा जोड. हा देणार केवढ्याला?
ये 30ला दोन देणार, 30ला दोन.
हा 30ला दोन. आणि हा
ही 13,000 देऊ, ही 10,000,
ही 13,000, ही 10,000.
ही 10ला पाठ देऊ.
तर पहा चांगल्या शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर घेऊ आपण. नंबर सांगा बरं.
72 19 80 62 37.
हां हां, तर यांना सांगितलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुमचा पत्ता सांगा.
अहिल्यानगर घोडेगाव.
चांगल्या शेळ्या आहेत, कोणाला पाहिजे असेल तर बघा. कोणती जात दादा ही?
काठवर जाते.
काठेवाडी.
हा,
अरे वा, काय किंमत सांगली यांची?
7.5 सांगायला.
17.5.
हा, बोला, बोलायला होईल कमी जादा.
देणार कशा? तरी पण
शेवट 15,500 द्यायचे.
15,500. किती दिवसाचे गाभण आहेत?
हे 8-8 दिवस राहिले, 8-15 दिवस.
8-15 दिवसावर आल्यात. बघा काठेवाडीच्या शेळ्या आहेत, खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर यांनी सांगितल्यात किंमत वगैरे
7.5 सांगायला कमी जादा होते ना.
17.5ने सांगितल्यात, कमी सरत किंमत होईल. तुमचा पत्ता, नाव, नंबर सांगा बरं.
विजय पवार,
विजय पवार,
नंबर 9359010623, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. बघा कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. चांगले आहेत काठेवाडी शेळी. हो राम राम. काय सांगितलंय?
बोला ना दादा.
राम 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 राम.
राम राम.
काय सांगितलं यांचं?
तुम्ही सांगितले 23,000 रुपयांनी
23,000 रुपये प्रत्येकी.
प्रत्येकी.
हिचं हिचं
ग्रॅम मापाची ती 20,000 रुपये खाटी दादा दुधावाली.
खाटी आहे, हिचं 20,000. बरं, ह्या कशा होतील?
एक काठेवाडी
ह्या कशा होतील?
देऊ आपण 20,000 सांगायला 23.
20,000 आणि यांची ऑफर आहे फायनल. तुमचं गाव?
राजुरी आळेफाटा.
राजुरी आळेफाटा. तुमचा नंबर सांगा बरं.
97 66 22 49 20.
हळूच सांगा आणि मोठ्याने सांगा.
97 66 22 49 20.
तर पहा, यांनी नंबर सांगितला. चांगल्या शेळ्या आहेत, कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि कितव्यांदा आहे ह्या? कितव्या हाताला आहेत?
आता त्या दोन पहिल्या रू आहेत, ही तिसरा रू आहे.
हां, दोन पहिल्या रुई आहेत, एक तिसऱ्यांदा आहे. बघा, कॉन्टॅक्ट करा. हिचं काय फायनल होईल?
फायनल दादा आपण 18,000 रुपयाला देणार.
18,000ला फायनल द्यायची.
2 लिटर दूध आहे तिला दादा.
2 लिटर दूध आहे.
पुऱ्या मापाची
आणि लागलेली वगैरे नाही का?
नाही अजून खाटी लागले दादा.
अजून खाटीचे.
25,000 रुपयाची आज शेळीची किंमत नाही.
पहा, चांगली शेळी. कितव्यांदा खाली यायला पण ती?
तिसरून शेळी दादा.
तिसऱ्यांदा आहे.
खाली व्हायला मग बाया काय?
हो, काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? 20,000 प्रत्येकी. देणार कशा? हा, तरी पण अंदाज तुमचा एक 17, 18, 19 यांना फायनल द्यायच्यात. तुमचा नंबर सांगताय का? 9403
29 31 81 31 81.
29 31 81 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. चांगल्या शेळ्या आहेत. किती दिवसाचे गाभण आहेत?
सगळ्या खाली व्हायला आहेत.
सगळ्या खालीवाला आहेत, जवळ आल्यात. तर यांनी नंबर सांगितलाय, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुमचा पत्ता सांगा बरं.
ना रांजणगाव गणपती.
रांजणगाव गणपती. नवाट शेळ्या आहेत, चांगल्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलेला, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. बाबा, तुम्ही काय आणले?
मी दोन चार बोकडा इकून टाकले फक्त साहेब.
इकडून केवढ्याला दिले?
चांगला भावात गेले माझ्याकडं.
तरी
तरी तरी नाही घरी 700-800 रुपये निघले.
हा, तरी केवढ्याला दिले एक एक? अरे वा, अरे वा, 7-8 हजारांकडे विकले बाबांनी, लवकर पैसे करून मोकळे झाले.
7-8 7-8 8 हजार निघले.
बाबा, काय किंमत सांगितली शेळीची?
शेळीची सांगायला 18 आहे.
सांगायला 18 आहे, द्यायला
बोला गिऱ्हाईक काय म्हणून ते.
गिरायक काय म्हणन ती? गिरायक 10 आलं म्हणन, 5 म्हणन.
म्हणून द्या ना, 5 म्हणलंय, 4 म्हणलंय, काय नाही.
मग तुम्हाला किती घ्यायचे?
तुम्ही किती केवढ्याला घेता बोला ना.
नाही, आपलं चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून आपली चौकशी चालू आहे. यूट्यूबला दिसणार तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये. किती दिवस आहे टाइम खाली व्हायला?
ये ना 10-12 दिवसात.
10-12 दिवसात खाली होईल. आपली घरचीच आहे काय? काय मोबाईल नंबर बिंबर येईन का सांगता?
हा मग नंबर सांगा तुमचा.
73 50 36 12 77.
73 50 36 12 77. तर बघा बाबांनी नंबर सांगितलाय. गामन शेळी आहे चांगली, कोणाला पाहिजे असेल तर. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सर्व शेळीच्या पिल्लांच्या सर्वांच्या किमती जाणून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच खूप छान सुंदर व्हिडिओ पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.